नमस्कार मित्रांनो, आत्ताच पाथर्डी शहरामध्ये माननीय संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील यांचं 6:20 पाथर्डी शहरामध्ये आगमन झालं होतं. रायगडाकडे त्यांचा प्रवास चालू केलेला आहे. नवीन दौरा आखलेला आहे. रायगडावरील नतमस्तक होणार आहे. पाथर्डी शहरामध्ये भव्य असं त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. पाथर्डीकरांच्या वतीने फटाके फोडून त्यांचं स्वागत करण्यात आलेलं आहे. मराठाला आरक्षण मिळाल्यानंतर पहिल्यांदाच ते रायगडकडे रवाना होत आहेत. त्यामुळे सर्व लोकांनी खूपच गर्दी केली होती आणि सर्व लोकांनी त्यांचा सत्कार करण्यासाठी पाथर्डी शहरात आले होते. पाथर्डी शहरामध्ये नागरिकांनी खूपच गर्दी केली होती. त्यांना पाहण्यासाठी व त्यांना भेटण्यासाठी नागरिकांनी खूप गर्दी केली होती आणि एक मराठा लाख मराठा अशा घोषणा नागरिक त्यावेळी देत होते. मराठा बांधवामध्ये खूप उत्साह होता. त्यांचं इथे पाथर्डीकरांच्या वतीने औक्षण करण्यात आले. तसेच त्यांना दौरा करण्यासाठी शुभेच्छा देण्यात आल्या. हार घालून त्यांचं स्वागत करून त्यांना पुढच्या प्रवासासाठी पाथर्डीकरांनी शुभेच्छा दिल्या. अनेक जण तसेच पाथर्डी तालुक्यातून विविध मान्यवरांनी त्यांचा सत्कार केला. पाथर्डीकरांनी खूपच गर्दी केली होती. ते अचानक आल्यामुळे खूप नागरिकांची धावपळ झाली. त्यांचं औक्षण करून त्यांना पुढील प्रवासासाठी शुभेच्छा दिल्या. त्यांचा रायगडचा दौरा पूर्ण करून ते परत अंतरवाली सराटीला येणार आहेत. उद्या सकाळी 10 वाजता ते रायगड किल्ल्यावरती पोहोचणार आहेत. ते शहरातील महिला भगिनींनी त्यांचं औक्षण केलं या ठिकाणी. नंतर ते पुढच्या प्रवासासाठी निघाले. संघर्ष योद्धा माननीय जरांगे पाटील यांनी केलेल्या कामाची पोचपावती लोक त्यांना देत आहेत. ते जिथे जातील तिथे खूपच उत्साहाने लोक त्यांचे स्वागत करत आहेत. मीडियावाले खूप आहेत, त्यांच्यासंगे खूप असा ताफा आहे. पोलीस फिलीस सर्व अधिकारी त्यांच्यासंगे आहेत. तसेच त्यांचे इतर सहकारी त्यांच्यासंगे रायगड दौऱ्यासाठी निघालेले आहेत. पाथर्डी शहरातील अनेक नागरिकांनी त्यांच्यासंग सेल्फी घेण्याचा मोह आवरला नाही. तसे हातात हात देऊन त्यांनी विचारपूस केली पाथर्डी शहरातून. त्यानंतर ते पुढच्या दिशेने गेले. चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ आवडला तर लाईक करा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद मित्रांनो.